हवामान हो अब्द्यात मी आहे पार्कशा या ठिकाणी आज सर्व शेतकऱ्याला सांगतो शेतकऱ्यांना आणखी दिनांक बारा एप्रिल तेरा एप्रिल चौदा एप्रिल दरम्यान तुम्ही तुमची काळजी घ्या विजेच्या कडकरासह पाऊस पडणार आहे गारपीट होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या आणि विशेष म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये अठरा एप्रिलपर्यंत वातावरण खराबच राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा एवढा पण आज मी काय झालं पालमूल कारत असताना इतका वारे वादळी वाऱ्याचा पाऊस झालेला आहे या ठिकाणी थोडी गारपीट देखील आली होती आणि हे देखील सांगायचं तर माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे परभणी जिल्ह्यातल्या की सध्या खूप वातावरण खराब आहे म्हणजे जास्त अवकाळी पाऊस आला की आधीच काय करायचं वातावरण किती झालं की तुम्ही तुमचं आपण आपल्या घरजवळ करा आणि विशेष म्हणजे सांगायचं झालं तर या म्हणजे आता हे जवळपास बारा एप्रिल ते अठरा एप्रिलला मिळालं वारं जास्त राहणार आहे त्याच्यामध्ये पाऊस पण जास्त राहणार आहे आणि विजेचा प्रमाण राहणार आहे सर्व दूर पडत नसतो पण फक्त काही काही भागात पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्या ज्या ठिकाणी आता या तारखा या ठिकाणी लाईव्ह या ठिकाणी अचानक वातावरणात झालं तर परत एक निषेध झाला दिलं जाईल पण सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की अठरा एप्रिलपर्यंत तुम्ही तुमची हळद कांदा सर्व काही झाकून ठेवण्याची तयारी करावी धन्यवाद